नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हरतालिका या व्रताबद्दल सविस्तर अशी माहिती. हरतालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरतालिका हे व्रत शिवपार्वती मिलनासाठी समर्पित आहे. हरतालिकेच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत पाळले जाते. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली, म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. कुमारिका देखील इच्छित पती प्राप्त व्हावा यासाठी हरतालिका व्रत करू शकतात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतींनी भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. हरतालिका कथेनुसार पार्वतीने शैलपुत्रीचा अवतार घेतला. पार्वती लहान असताना तिचे शिवाशी लग्न करण्याविषयी वडिलांना सांगितले, पण ते तयार झाले नाहीत. वडिलांनी देवी पार्वतीचा विवाह भगवान विष्णूंशी करायचे ठरवले. देवी पार्वतींनी आपले दुःख आपल्या मैत्रिणींना सांगितले. अशा स्थितीत पार्वतीच्या मैत्रिणींनी पार्वतीला एका गुहेत अपहरण करून नेले, जिथे भाद्रपद शुक्ल पक्षाच्या तृतीयेच्या दिवशी पार्वतीने गंगा नदीतील वाळू आणि मातीपासून शिवलिंग बनवून तपश्चर्या सुरू केली. यामुळे भगवान शिव इतके प्रसन्न झाले की त्यांनी पार्वतीशी लग्न करण्याचे वचन दिले. अखेर पार्वती शिवाशी एकरूप झाली आणि त्यांच्या वडिलांच्या आशीर्वादाने त्यांचा विवाह झाला. तेव्हापासून हा दिवस हरतालिका म्हणून ओळखला जातो. येत्या सहा सप्टेंबरला हरतालिका व्रत आहे. हरतालिका तिथी पाच सप्टेंबरला दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटापासून सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत आहे. या दिवशी नदीतील वाळू आणून त्याचा महादेव तयार करावा आणि देवी पार्वतीसह या लिंगाची स्थापना करावी. हरतालिकेची मूर्ती आणूनही आपण तिची पूजा करू शकतो. वेगवेगळ्या झाडाची पत्री आणि पांढरी फुले अर्पण करावी. फळे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. पूजा आरती करावी. हरतालिकेची कहाणी वाचावी किंवा ऐकावी. या दिवशी उपवास करावा. हे व्रत निर्जल करावे.
या दिवशी तुम्ही फलाहारही घेऊ शकता, पण ज्यांना हे शक्य नाही त्यांनी उपवासाचे पदार्थ खावेत. दिवसभर उपवास करावा. दुसऱ्या दिवशी पूजा विसर्जन करून उपवास सोडावा. अशा प्रकारे पतीप्रती आपली सद्भावना आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी तसेच इच्छित जोडीदार मिळावा यासाठी विवाहित स्त्रियांनी व कुमारिकांनी हे व्रत अवश्य करावे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.